भारतीय लष्कराच्या विमानचालन क्षमतेसाठी एक महत्वाचा टप्पा म्हणून नाशिक इथल्या कॉम्बॅट आर्मी एव्हिएशन ट्रेनिंग स्कूलनं आज भव्य पासिंग आऊट परेड आयोजित केली या कार्यक्रमानं केवळ भारताची वाढती हवाई लढाऊ प्रवीणता दर्शवली नाही तर प्रथमच तीन प्रमुख विमान चालन अभ्यासक्रम यशस्वीपणे पूर्ण केले लेफ्टनंट जनरल धीरज सेठ पी व्ही एस एम ए व्ही एस एम जनरल ऑफिसर कमांडिंग इन चीफ दक्षिणी कमांड यांनी पासिंग आउट परेडचा आढावा घेतला या समारंभात कॉम्बॅट आर्मी एव्हिएटर्स कोर्स आर्मी हेलिकॉप्टर इन्स्ट्रक्टर कोर्स आणि पहिल्या संयुक्त अंतर्गत पायलट आणि निरीक्षक अभ्यासक्रमाच्या प्रशिक्षणार्थींचं चा पदवीदान झालं या संयुक्त पदवीदान संचलनाचं एक नवीन युगाची सुरुवात म्हणून कौतुक केलं जात आहे जिथे एकात्मिक चालन दल प्रशिक्षण अगदी पहिल्या टप्प्यापासून आर्मी एव्हिएशनचा पाया रस्ते नव्यानं नियुक्त झालेल्या वैमानिकांनी निय। तीव्र आणि बहुआयामी प्रशिक्षण घेतलं ज्यात प्रगत सैद्धांतिक मॉड्युल्स उच्चनिष्ठा सिम्युलेटर सत्रे थेट उड्डाण मोहिमा आव्हानात्मक पूर्ण झाल्यावर अधिकाऱ्यांना हेलिकॉप्टर पायलट आणि आर पी एस रिमोटली पायलेटेड एअरक्राफ्ट सिस्टीम ऑपरेटर म्हणून त्यांचे पंख मिळाले उपस्थितांना संबोधित करताना लेफ्टनंट जनरल धीरसेठ यांनी प्रशिक्षणार्थींचं अभिनंदन केलं आणि भविष्यातील युद्धात लढाऊ विमान चालक आणि आर पी एस वैमानिकांची भूमिका निर्णायक ठरेल यावर भर दिला त्यांनी मानवरहित प्रणाली अचूक प्रहार क्षमता प्रगत हेरगिरी मंच याचवेळी गुंतागुंतीच्या प्रदेशात सामरिक हालचाल जवळून जा। पाठिंबा आणि अपघातग्रस्तांना बाहेर काढण्यासाठी हेलिकॉप्टर्स अपरिहार्य राहतील हे त्यांनी मान्य केलं लष्कराच्या तांत्रिक परिवर्तनात सी ए ए टी एसनं दिलेल्या योगदानाची लष्कराच्या कमांडरनं प्रशंसा केली आहे या पासिंग आऊट परेडद्वारे भारतीय लष्कर आपली भविष्यासाठी सज्ज असलेली विमानचालन क्षमता बळकट करते आणि तंत्रज्ञान चालित बहुक्षेत्रीय लष्करी मोहिमांप्रती आपली बांधिलकी बळकट करते आर्बिन्यूसाठी मलिक शेख नाशिक